अंबडचे मत्स्योदरी देवी मंदिर हे मंदिर जालना जिल्ह्यातील अंबड गावात, अंबड शहरात असून मराठवाड्यातील एक प्रसिद्ध आणि महत्त्वाचे धार्मिक स्थळ आहे. या मंदिराची संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे. मत्स्योदरी नाव हे मंदिर ज्या टेकडीवर आहे तिचा आकार मासोळीसारखा म्हणजे मत्स्य आकाराचा आहे, त्यामुळे या देवीला मत्स्योदरी असे नाव पडले. मत्स्य म्हणजे मासा आणि उदरी म्हणजे पोटातील, अर्थात माशाच्या पोटातील देवी. स्थान. हे मंदिर जालना शहरापासून एकवीस किलोमीटर दक्षिणेला अंबड शहरात एका उंच टेकडीवर वसलेले आहे. ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व. पौराणिक कथा आणि स्कंदपुराणातील सह्याद्री खंडात उल्लेख केलेल्या कथेनुसार मार्कंडेय ऋषींनी येथे कठोर तपस्या केली होती. त्यांच्या तपश्चर्येतून महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तीन देवी प्रकट झाल्या असे मानले जाते. या देवीची स्थापना कोणीही केलेली नाही, त्या स्वयंभू आहेत. साडेतीन शक्तिपीठापैकी शक्तिपीठाचे वास्तव्य. या मंदिरात तुळजापूर, कोल्हापूर आणि माहूर या तीन पूर्णपीठाचे आणि सप्तशृंगीच्या अर्धपीठाचे वास्तव्य आहे असे मानले जाते, ज्यामुळे हे स्थान साडेतीन शक्तिपीठाचे प्रतिनिधित्व करते. सतराव्या शतकात पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांनी या मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यांनी मंदिर, पुष्करणी, बारव, खंडोबा मंदिर, विहिरी आणि इतर बांधकाम करून या स्थानाचे सौंदर्य वाढवले. यामुळे या मंदिराला मराठा स्थापत्यशैलीची ओळख मिळाली. मंदिराची वैशिष्ट्ये. मंदिरातील मूर्ती. मंदिराच्या गर्भगृहात महाकाली, महालक्ष्मी, मा सरस्वती या तीन देवीच्या मूर्ती आहेत. या मूर्ती तांदळाच्या पिंडीच्या रूपात आहेत, ज्यांना शेंदूर लावलेला आहे. वास्तुकला. मंदिर मराठा स्थापत्यशैलीनुसार बांधलेले आहे, ज्यामध्ये उंच कळस, सभामंडप, नगारखाना, दीपमाळा आणि गर्भगृह याचा समावेश आहे. पाण्याची व्यवस्था. मंदिराच्या परिसरात एक सुंदर तलाव आहे, ज्याला पुष्करणी बारव असे म्हणतात. हे तलाव अहिल्यादेवी होळकर यांनी खोदले होते. उत्सव आणि यात्रा. नवरात्रोत्सव. हे मंदिर नवरात्रोत्सवासाठी विशेष प्रसिद्ध आहे. दरवर्षी ऑक्टोबर महिन्यात येथे मोठा उत्सव भरतो. मुख्य कार्यक्रम नवरात्रीच्या काळात येथे भाविकांची मोठी गर्दी होते. विशेषतः सातव्या माळ्याला रात्री होम हवन आणि धार्मिक कार्यक्रम आयोजित केले जातात. दसरा. दसऱ्याच्या दिवशी सीमोल्लंघन करण्याची परंपरा आहे. कोजागिरी पौर्णिमा. कोजागिरी पौर्णिमेच्या निमित्ताने येथे मोठी यात्रा भरते, ज्यामुळे या उत्सवाचा समारोप होतो. भक्तासाठी सोयी सुविधा.
मंदिर संस्थानने भक्तनिवास, पक्षीघर, दगडी पायऱ्या, महाप्रवेशद्वार, बहुउद्देशीय हॉल आणि कमळाचा हौद अशा अनेक सुविधा उपलब्ध केल्या आहेत. उंच टेकडीवर असल्याने भाविकांना पायऱ्या चढून जावे लागते. कसे पोचावे? रस्त्याने हे मंदिर जालना शहरापासून एकवीस किलोमीटरवर आहे. जालना येथून बस किंवा टॅक्सीने अंबड येथे पोहोचता येते. अंबड शहर हे जालना जिल्ह्याशी चांगल्या प्रकारे जोडलेले आहे. रेल्वेने सर्वात जवळचे स्टेशन रेल्वे स्टेशन जालना आहे, जिथून स्थानिक वाहनाने अंबड येथे पोहोचता येते. हे मंदिर केवळ एक धार्मिक स्थळ नसून मराठवाड्यातील समृद्ध इतिहास आणि संस्कृतीचा एक महत्त्वाचा भाग आहे. अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी गावोगावचे मंदिरे या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, आपल्या मित्रपरिवारात शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.